नमस्कार मित्रांनो, पहिल्या वर्गात नवीन प्रवेश घेऊन शाळेत येणाऱ्या छोट्याशा बालकाचा साधा प्रश्न असतो, सर 5 अधिक 5 बरोबर हे तुम्ही 10च कसे सांगितले? सर हे 9 का होत नाही? किंवा सर हे 11 का होत नाही? तर मित्रांनो, त्या छोट्याशा बालकाच्या या बुद्धिमत्तेला अनुसरून एका शिक्षकाला त्याचं समाधान होईल इथपर्यंत व्यवस्थितपणे उत्तर द्यावं लागते आणि त्याही पदावर येण्यासाठी त्याला किती मेहनत करावी लागते हे एका शिक्षकालाच माहीत असतं. आणि मित्रांनो, जे उमेदवार किंवा जे शिक्षक आता सध्या सेवेत आहेत त्यांनासुद्धा आता TET बंधनकारक आहे. जर आपण TET दिली नाही किंवा पास केला नाही तर तुमची नोकरी धोक्यात आहे, असा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. मग खरंच सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाबद्दल नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. तर बघा मित्रांनो, आपण शिक्षक होण्यासाठी D.Ed B.Ed करतो, डिग्र्या पूर्ण करतो, खूप मेहनत घेतो. त्याच्यानंतर आधी CET देऊन आपण शिक्षक होत होतो. आता TET, TET अशा प्रकारचा आताचा जो नियम आहे तो आहे, ठीक आहे. पण जे उमेदवार शिक्षक या पदावर आत्ता कार्यरत आहेत त्यांना प्रत्येकाला TET pass असणे बंधनकारक असं आहे, असं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने तो निर्णय दिलेला आहे. आता का निर्णय दिलेला आहे? तर मित्रांनो, यामध्ये काय सत्यता आहे? तर राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजे NCTEच्या 2010पासून, कितीपासून? 2010पासून शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. ठीक आहे. पण खंडपीठाने निर्णय काय दिलेला आहे की ज्या शिक्षकांचे निवृत्तीचे 5 वर्ष शिल्लक आहेत, बघा, ज्या शिक्षकांना अजून रिटायर्ड व्हायला 5 वर्ष शिल्लक आहेत त्यांना 2 वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET, ती राज्याची असो किंवा केंद्राची असो, ती परीक्षा पास करणे बंधनकारक आहे. अन्यथा तुम्हाला नोकरी गमवावी लागेल किंवा स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागेल, अशा प्रकारचा त्या ठिकाणी खंडपीठाने निर्णय दिलेला आहे. त्यानंतर समजा जर तुम्ही पहिली ते पाचवीवर शिक्षक असाल आणि तुम्हाला जर पदोन्नतीने 6 ते 8वर जायचं असेल किंवा 6वी ते 8वीवर असाल आणि पदोन्नतीने 9वी 10वीवर जायचं असेल तर ज्या शिक्षकांना पदोन्नतीचा लाभ घ्यायचा आहे त्यांनासुद्धा वरच्या वर्गासाठीची जी काही TAT आहे, आता नववी दहावीला TET लागू नाही बरं, फक्त एक उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगितलं आहे. तर 1 ते 5च्या उमेदवारांना जर 6 ते 8वर जायचं असेल तर त्यांना जर पदोन्नती घ्यायची असेल तर त्यासाठी सुद्धा TET ही परीक्षा पास करून त्या वर्गावर जाता येईल. अन्यथा तुम्हाला त्याच जर तुम्ही 1 ते 5ची TET pass करून लागला असाल तर तुम्हाला 1 ते 5वरच राहावं लागेल. आणि जर समजा तुमच्या सेवानिवृत्तीला 5 वर्षे शिल्लक आहेत, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला कमीत कमी 2 वर्षाच्या आत, सॉरी, 2 वर्षाच्या आत तुम्हाला TET pass करून देणे ही बंधनकारक असेल, अन्यथा थेट आपल्याला या ठिकाणी नोकरी गमवावं लागणार आहे. अशा प्रकारे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. त्यानंतर ज्या काही अल्पसंख्याक शाळा आहेत, बरोबर ना, तर अल्पसंख्याक शाळांच्या बाबतीत अजूनही त्यांनी स्पष्टता सांगितलेली नाही आहे. ठीक आहे, पण आता कोणत्या शिक्षकांना नोकरी गमावी लागणार आहे? तर बघा, ज्या शिक्षकांना TET बंधनकारक होण्याच्या नंतर जॉईनिंग मिळालेली आहे, ठीक आहे, ज्या शिक्षकांना NCTE RTEच्या नंतरची जी काही जॉईनिंग मिळालेली आहे त्या शिक्षकांना TET बंधनकारक आहे. जुन्या शिक्षकांना TET बंधनकारक नाही.